रुपाली ढवळे यांचा प्रश्न आहे की आमची तीन मजली बिल्डिंग आहे स्वतःची आणि त्याच्यात मी तिसऱ्या मजल्यावर राहते. पहिल्या मजल्यावरती आमचे दीर वगैरे राहतात आणि त्यांनी वास्तुशांती केलेली आहे आणि मी कोणाला वास्तू दाखवली, त्यांनी मला फक्त पाचच मिनिटं देवापुढं दिवा जाळायला सांगितलं आहे, तर हे बरोबर आहे का? अर्थात जर अख्खी बिल्डिंग तुमची आहे, म्हणजे खालपासनं वरपर्यंत जे मजले आहेत ते सगळे एकाच पित्याच्या मुलांचे आहेत किंवा चुलत्यांचे, वाटेवर, म्हणजे एका आडनावाचे लोक तुम्ही तिथे राहताय आणि पहिल्या मजल्यावर वास्तुशांती झाली आहे तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या मजल्यावर वास्तुशांती करायची तशी काही गरज नसते. पण ज्यावेळेस तुम्ही वास्तुशांती केली त्याच वेळेस एकाच वास्तुशांतीच्या पूजेमध्ये जर तुम्ही दोन तीन मजल्यांचे जेवढे मजले आहेत तेवढ्या मजल्यांचे वास्तुपुरुष सेपरेटली त्याच ठिकाणी पूजा करून जर तुम्ही आग्नेय कोपऱ्यात त्या त्या निक्षेपित केले असते तर प्रत्येक मजल्याची वास्तुशांती झाल्याचं समाधान तुम्हाला मिळालं असतं. पण तुमचं बुडखं म्हणजे आडनाव म्हणजे ढवळेच आहे समजा, एकच आहे, तर पहिल्या मजल्यावर वास्तुशांती केली असेल तर बाकीच्या मजल्यांवरती तशी वास्तुशांती करण्याची गरज नाही. अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही उदकशांती करू शकता आणि अगदीच तुम्हाला जर अशांतता वाटतच असेल तर तुम्ही तुमच्या मजल्यावर तुमच्यापुरती वास्तुशांती करून घेऊ शकता. परंतु वास्तुशांती झाली नाही म्हणून तुम्हाला काही त्रास होतोय का, तर त्याला असंख्य वेगवेगळी कारणं देखील असू शकतात. तुम्हाला साडेसती असू शकते, तुम्हाला राहूची महादशा असू शकते, त्यामुळं वेगळी वास्तुशांती तिसऱ्या मजल्यावर करण्याची आवश्यकता नाही.